नमस्कार, मी DHANRAJ GAJANANRAO YELMULWAR, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. भागाकार हा नेहमी आपण दशकाकडून, शतकाकडून किंवा हजाराकडून करत असतो. तर आज आपण हा भागाकार एककाकडून कसा करायचा ते बघूया. चला तर आपण आता सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एक उदाहरण घेत आहे. बघा, माझ्याजवळ 265 रुपये आहेत, ते 5 मुलांना सारखे वाटायचे आहे, तर प्रत्येकाला किती रुपये येतील, हे आपलं उदाहरण आहे. चला तर हेच उदाहरण आपण आता अंकरूपामध्ये याची मांडणी करून घेऊया. बघा, सर्वप्रथम असं आपल्याला आखून घ्यायचं आहे शतक, दशक आणि एकक. बघा, आता हे 265 रुपये इथे लिहित आहे. बघा, शतकाच्या घरात 2, दशकाच्या घरात 6 आणि एककाच्या घरात 5 मी लिहिले आहे. 265 भागिले 5, 5 मुलांना सारखे वाटायचे असल्यामुळे मी इथे 5 लिहित आहे. 265 भागिले 5. आता हेच आपण वस्तुरूपामध्ये इथे याची मांडणी करून घेऊया. बघा, शतक, दशक आणि एकक. आता आपल्याकडे बघा इथे 2 शतक आहे, म्हणून मी इथे शतकाच्या घरामध्ये 2 शंभराच्या नोटा घेतलेल्या आहेत. इथे आपण नाणी व नोटांचा वापर करणार आहोत. आता बघा, दशकाच्या घरामध्ये आपल्याकडे 6 दशक आहे, म्हणून मी इथे दशकाच्या घरामध्ये 6 दहाच्या नोटा घेतलेल्या आहेत. आता बघा, एककाच्या घरामध्ये आपल्याकडे 5 एकक आहेत, म्हणून मी इथे एककाच्या घरामध्ये 5 1 रुपयांची नाणी घेतलेली आहे. बघा, आपण आता वस्तुरूपामध्ये याची मांडणी करून घेतलेली आहे. आता हे झालेले आहेत 2 शतक म्हणजे 265 रुपये. बघा, 265 रुपये आपल्याला 5 मुलांना वाटायचे आहे, म्हणून मी इथे 5 मुलं घेत आहे. बघा, अमर, सुनीता, खुशबू, निलेश आणि अजय अशी मी इथे 5 मुलं घेतलेली आहे. आता यांना आपल्याला हे 265 रुपये वाटायचे आहे, म्हणजे समान वाटायचे आहे, समान वाटणी करायची आहे. तर नेहमी आपण शतकाकडून वाटणी करत असतो. बघा, इथे 2 शतक आहे, आपण शतकाकडून वाटणी करत असतो, परंतु आता आपण एककाकडून याची वाटणी कशी करायची ते बघूया. हा एककाकडून भागाकार कसा करायचा ते आता आपण इथे बघणार आहोत. बघा, एककाच्या घरामध्ये इथे 5 एकक आहेत, म्हणजे 5 1 रुपयांची नाणी आहे. ही नाणी आपल्याला आता या 5 मुलांना सारखी वाटायची आहे. बघा, तर वाटून घेऊया. बघा, अजयला एक नाणी दिली मी, निलेशला एक नाणी दिली, खुशबूला एक नाणे दिले आणि सुनीताला एक नाणे दिले आणि अमरला एक नाणे दिले. सर्वांना मी समान नाणी दिलेली आहे. तर बघा, आपण एकूण किती नाणी वाटली? 5 नाणी वाटली. आपल्याकडे 5 नाणे होते आणि पाचही नाणे आपण 5 मुलांना दिले. म्हणजे आता आपल्याकडे काही उरलं का बघा. बघा, या एककाच्या घरामध्ये आपल्याकडे काहीही उरलेलं नाही. म्हणजे 5 नाण्यापैकी 5 नाणे आपण वाटले, म्हणजेच वजा झाले. म्हणून आता आपल्याकडे उरले आहे 0 नाणे. आता प्रत्येक मुलाला इथे किती नाणे मिळालेले आहे? एक नाणं. म्हणून इथे वर बघा, मी इथं एक नाणं लिहिलेलं आहे. चला, एककाची वाटणी आता पूर्ण झालेली आहे. आता आपण दशकाकडे वळूया. आता आपण दशकाची वाटणी करूया. बघा, आता आपण दशक वाटणीसाठी घेऊया. आपल्याकडे 6 दशक आहे, म्हणून मी इथे 6 दशक वाटायला घेत आहे. बघा, आता प्रत्येकाला आपण समान वाटूया हे दशक. बघा, अजयला एक दशक दिला, निलेशला एक दशक दिला, खुशबूला एक दशक दिला, सुनीताला एक दशक दिला आणि अमरला एक दशक दिला. बघा, सर्वांना आपण सारख्या प्रमाणामध्ये दशक वाटलेले आहे. प्रत्येकाला एक एक दशक वाटलेला आहे. आता आपल्याकडे इथे एक दशक पुन्हा उरलेला आहे. बघा, आपण 5 दशक वाटलेले आहे, म्हणून मी इथे 5 दशक वाटले, म्हणजे कमी झाले, उणा झाले. म्हणून आपण याची वजाबाकी करूया. म्हणजे 6 दशकातून 5 दशक गेले तर उरला हा एक दशक. बघा, इथे एक दशक उरलेला आहे आणि दशकाच्या घरात सुद्धा बघा आपल्याला इथे एक दशक दिसत आहे. म्हणजे आता आपली दशकाची वाटणी झालेली आहे. आपल्याकडे एक दशक उरलेला आहे. आता प्रत्येकाला किती दशक मिळालेला आहे? एक दशक मिळालेला आहे. म्हणून आपण आता वरती इथे बघा, एक दशक मी इथे लिहिलेला आहे. चला तर आपण आता शतकाची वाटणी करूया. आपल्याकडे 2 शतक आहे आणि ते 2 शतक आपल्याला 5 मुलांना वाटायचे आहे. आपल्याकडे फक्त 2च नोटा आहे. त्या 2 नोटा आपण 5 मुलांना वाटू शकणार नाही, म्हणून या शतकाचे आपण खुले रूप करूया. म्हणजेच या शतकाचे रूपांतर आपण दशकामध्ये करूया. आता बघा, 2 शतक म्हणजे 20 दशक. चला तर याचे आता रूपांतर करूया आपण दशकामध्ये. बघा, या 2 शतकाचे आपण दशकामध्ये रूपांतर केलेले आहे, म्हणजे 20 दशक आपले झालेले आहे. पूर्वी आपल्याकडे एक दशक होता, म्हणजे आता आपल्याकडे एकूण 21 दशक झालेले आहे. आता इकडे बघा, आपल्याकडे 21 दशक आपण आता वाटायला घेतलेले आहे. आता हे 21 दशक आपण 5 मुलांना वाटूया. बघा, अजयला एक दशक दिला, निलेशला एक दिला, खुशबूला एक दिला, सुनीताला एक दिला आणि अमरला एक दिला.
प्रत्येकाला एक एक वाटला. पुन्हा आपण वाटून घेऊया. अजयला एक, निलेशला एक, खुशबूला एक, सुनीताला एक आणि अमरला एक. पुन्हा वाटून घेऊया. अजयला एक, निलेशला एक, खुशबूला एक, सुनीताला एक, अमरला एक. चला पुन्हा वाटून घेऊया. अजयला एक, निलेशला एक, खुशबूला एक, सुनीताला एक आणि अमरला एक. आता आपण वाटलेलो आहोत तरी आपल्याकडे एक दशक उरलेलं आहे. आता हा दशक आपण या 5 जणांना वाटू शकत नाही. आपल्याकडे 21 दशक होते. 21 दशकापैकी आपण 20 दशक या 5 मुलांना समान भागामध्ये वाटलेले आहेत. म्हणजे 21 पैकी आपण 20 दशक वाटले तर आपल्याकडे एक उरला आहे. बघा, 21 पैकी आपण 20 दशक इथे वाटलेले आहेत. वाटलेले आहे म्हणजे कमी झाले आपल्याकडे. आता उरला फक्त आपल्याकडे एक दशक. हा एक दशक आपल्याकडे उरलेला आहे. आता आपण इथे प्रत्येकाला किती दशक वाटले? 4 दशक वाटले. प्रत्येकाला 4 दशक वाटलेले आहे. म्हणून बघा इथे वरती आपण या दशकाच्या घरामध्ये पूर्वी एक दशक वाटला होता आणि आता 4 दशक वाटले, म्हणजे 1 आणि 4 मिळून आता 5 दशक झालेले आहे. म्हणजे प्रत्येकाला इथे 5 दशक मिळालेला आहे. चला तर आता आपण पुन्हा इथे जाऊया. दशकामध्ये आपल्याकडे एक दशक उरलेला आहे. तो दशक आपण या 5 जणांना वाटू शकत नाही, म्हणून त्या दशकाचे आपण खुले रूप करूया. म्हणजेच दशकाचं रूपांतर आपण एककामध्ये करूया. तर एक दशक म्हणजेच 10 एकक. बघा या एका दशकाचं आपण 10 एककामध्ये रूपांतर केलेले आहे. बघा इथे 10 एकक आलेले आहे. आता हे 10 एकक आपण या 5 मुलांना समान वाटायचे आहे. बघा तर वाटून घेऊया आपण. हा एक एकक मी अजयला दिला, हा निलेशला एक, हा खुशबूला एक, सुनीताला एक, अमरला एक. पुन्हा 5 एकक आहेत आपल्याकडे, ते सुद्धा वाटून घेऊया. अजयला एक, निलेशला एक, खुशबूला एक, सुनीताला एक आणि अमरला एक. बघा तर प्रत्येकाला आपण समान एकक वाटलेले आहे. तर प्रत्येकाला इथे किती नाणे मिळालेले आहे एककाचे? आता 2. प्रत्येकाला 2 2 एकक आपण वाटलेला आहे. आपल्याकडे किती एकक होते एकूण? 10, आणि 10 हे आपण वाटलेले आहेत, म्हणून आपण ते वजा करूया. 10 मधून 10 गेले, आपल्याकडे आता 0 एकक उरलेला आहे.
आणि बघा, आता आपण प्रत्येकाला दोन दोन एकक दिलेले आहे, म्हणून इथे बघा एककाच्या घरामध्ये पूर्वी आपण एक एक एकक वाटलेला होता आणि आता दोन एकक पुन्हा वाटले, म्हणून याच्यामध्ये पुन्हा ते दोन एकक मिळवून घेऊया. म्हणजेच हा एक एकक आणि हे वाटलेले दोन एकक, म्हणजेच एकूण झाले 3 एकक. बघा, प्रत्येकाला इथे 3 3 एकक मिळालेले आहे व 5 5 दशक मिळालेले आहे, म्हणजे प्रत्येकाला 53 रुपये मिळालेले आहे. म्हणजेच 265 रुपये आपण 5 मुलांना समान वाटले तर प्रत्येकाला 53 रुपये येतात. बघा, तर अशा पद्धतीने आपण एककाकडून सुद्धा भागाकार करू शकतो, म्हणजेच एककाकडून सुद्धा वाटणी करू शकतो. धन्यवाद.